अयोध्या इथं होत असलेल्या राम प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या अनुषंगानं सातारा जिल्ह्यातील संगममाहुली येथील पुरातन श्री राम मंदिर इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. यावेळी श्रीराम मूर्तीस अभिषेक तसंच अखंड नामस्मरण करण्यात आलं. भजन आणि महाआरतीचं आयोजनही केलं होतं.
प्रभू रामचंद्र म्हणले, तुम्ही घेतलेला निर्णय तो निर्णय, आई वडिलांनी निर्णय घेतला का नाही तो निर्णय मानावा. कारण माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. माय बापानो, आई वडिलांची सेवा केली ना तो विटेवला मालक स्वर्गातून खाली आलाय आई वडिलांच्या सेवेसाठी. कार्य पुंड्या मातलाशी उभे केले विठ्ठलाशी, ऐसा कैसा रे तू वीट मागे भिरकाविली वीट. त्या विटेवर आज कित्येक युग उभा आहे.
राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम
राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
यावेळी महाआरती मुकुंद आफळे, RSS जिल्हाध्यक्ष सातारा, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, धैर्यशील कदम भाजप जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणावर भक्तगण उपस्थित होते. तसंच कार्यक्रम भक्तिपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमास राहुल शिवनामे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष, चिन्मय कुलकर्णी, जिल्हा युवा मोर्चा, सरपंच प्रवीण शिंदे, उपसरपंच अविनाश कोळपे, प्रकाश माने ग्रामपंचायत सदस्य तसंच श्रीराम सेवा मंडळ संगममाहुलीचे सदस्य, संगममाहुली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.